वे उजवे बाकीच्या संघटना विविध संघटना याचा सगळ्यांचा पाठिंबा महाविकास आघाडीला मिळालेला आहे रोज अनेक थवेच्या थवे येतात आणि ते पाठिंबा देऊन फक्त पाठिंबा देऊन नाही ते स्वतः त्यांच्या ते एरिया ज्या ज्या एरिया असतील त्या त्या एरियात ते कामालाही लागलेले आणि म्हणून महाविकास आघाडी खूप मजबूत होते आणि ते मजबूतीचा फायदा त्या ठिकाणी निश्चितच सरकार बनण्यामध्ये सुद्धा होऊ शकतो आणि म्हणून माननीय शिवसेना पक्ष उद्धवजी ठाकरे हे महाविकास आघाडीचे कर्ते कर्तव्य आहे कर्ते आहे तर ते त्यांनी रिपब्लिकन युवा मोर्चा म्हणून जी संघटना आहे त्या संघटनेचे सन्माननीय अध्यक्ष राहुलजी राहुलजी डंबाळे यांच्या नेतृत्वाखाली राज्याचे जिल्ह्याचे प्रमुख आपले जयकिशनजी कांबळे यांच्या नेतृत्वाखाली हे सगळे आता काम उ उद्यापासून कामाला लागते म्हणजेपासून तुम्हाला देऊन दिसून येतील म्हणजे हे या संघटनेचे आहेत म्हणजे अशा अनेक संघटना पूर्णपणे म्हणजे तुम्हाला सांगतो की म्हणजे रिपब्लिक रिपब्लिकन असतील बाकीचे दुसरी सगळ्या संघटना असतील दलित बंधूंच्या संघटना असतील त्या सगळ्या एकत्रपणे त्या का ठिकाणी काम संविधान वाचवण्यासाठी सगळं एकत्र काय सांगाल तुम्ही महाविका पाठिंबा देण्यात आलेला आहे आज महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याचे का मूळ कारण म्हणजे संविधान रक्षण देशहितासाठी अत्यंत आवश्यक असून घटनेविरुद्ध कट कारस्थान करणाऱ्या भाजप सरकारला धडा धडा शिकवण्याची हीच ही। वेळ आहे एक जागरूक नागरिक म्हणून आज जर तुम्ही स्वतः डोळ्याने बघितलं राज्य घटना बदलण्याचे कट कारस्थान करून अनुसूचित जाती आणि जमाती ओबीसी अल्पसंख्यांना बेदखल करीत आहेत भाजप भाजपप्रणी सरकारला सत्तेतून खाली घेतण्यासाठी महाविकास आघाडीसोबत जाणे अत्यंत काळाची गरज झालेली आहे म्हणजे मागासवर्गीयांच्या जागा बावन्न प्रमाणे न भरणे तसेच पदोनियुक्ती आरक्षणचा विषय असेल दलित अन्य संदर्भातले विषय असेल या सर्व विषयाकडं जर आपण जाणीवपूर्वक लक्ष देऊन बघितलं तर अत्यंत वाईट आणि क्रूर पद्धतीने या भाजप सरकार हिटलरशाही आणि दबाव तंत्राचा वापर करत आहे त्यानंतर जर बघितलं तर वारंवार भाजपच्या अनेक सांसदकडनं अनेक एम आमदारांकडून अनेक ज्येष्ठ पुढाऱ्यांकडनं नेत्यांकडनं भारतीय राज्यघटना जी पवित्र आहे ती राज्यघटना बदलण्याची भाषा करत आहे म्हणजे यांच्या पोटात एक होटात एक मनात एक आणि तोंडातून एक निघत आहे म्हणजे यांची किती भयानक अवस्था यांच्या डोक्यामध्ये भिनलेली आहे संविधानाबद्दल पण यांना नेमकं हिटलर साहेब राबवायची हो काय म्हणू तर सरकार राबवायचं चाललं काय डोक्यामध्ये हे खूप वाईट घटना आहे त्या अनुषंगामध्ये सध्या तरी औरंगाबाद संभाजीनगर जिल्ह्यामध्ये चंद्रकांत साहेबांना आम्ही पाठिंबा दिलेला आहे आणि सध्या स्थिती खूप वाईट आहे आणि एक जागरिक नागरिक म्हणून संविधान रक्षणाचारी म्हणजे बचावासाठी संविधान बचाव परिषद आम्ही तात्काळ जाऊ या परिषद म्हणजे या इलेक्शनच्या अनुषंगानं एक जागरिक नागरिक म्हणून मी स्वतः सर्वांना विनंती करेल की खैरे साहेबांचा आम्ही आज जो काही पाठिंबा दिला हा पाठिंबा दिलेला असून फक्त पाठिंबा देऊन न थांबता प्रत्येक खेडोपाडी तांड्या वास्त्यावर जाऊन मतदान कसं करून घेता येईल व मोठ्या लीडनी चंद्रकांत खैरे यांना पाठवून संसदमध्ये पुन्हा मागा स्वर्ग्यांचा आवाज कसा उंच करता येईल यासाठी आमचा प्रयत्न आहे हो शंभर टक्के पक्षाच्या वतीने वेगळ्या प्रचार यंत्रणा राबवणार ज्या काही प्रचार यंत्रणा काही वाल्डा वस्ती तांड्यात खेड्यापाड्यात जेवढं आम्हाला फिरता येईल त्या अनुषंगाने मी प्रमुख येणार आणि माझ्या पूर्ण जिल्ह्यामध्ये ताकद भर मोठ्या ताकदीने तालुका अध्यक्ष आहे मोठी ताकद आहे ही ताकद मी चंद्रकांत खैरे यांच्या पाठीशी उभा करणार आहे आज एवढंच बोलू शकतो मी कार्यकर्त्यांना या अनुषंगाने आज आजपासून एकच अहवाल करेल की आपण ज्या अर्थ एक जे मनात साध्य धरून एक जो पाठिंबा आज चंद्रकांत खैरे महाविकास आघाडीला दिला खैरे साहेबांनापेक्षा महाविकास आघाडीला दिला कारण की महाविकास आघाडी सध्या सत्तेत खूप काळाची गरज आहे कारण मी पहिले अगोदरी बोलले हिटलर शे कुठंतरी थांबायला पाहिजे कार्यकर्त्यांना एकच मेसेज देईल की येणाऱ्या मतदान तारखेला जी आता जो काही प्रचार चालू आहे आजपासून एकच सांगेल की फक्त पाठिंबा हा कागद देऊन किंवा पाठिंबाचं दे पत्र देऊन थांबणं थांबणं त्यांना मतदान करा त्यांना मोठ्या लीडने निवडून आणा आणि ज्या ज्या काही मदत कुठं अत्यावश्यक हो असेल ते तातडीने आम्हाला कॉल किंवा किंवा खैरेसाहेबांना खे कॉल करा आम्ही शंभर टक्क्याच्या सुविधा आपल्याला उपलब्ध करून देऊ सध्या औरंगाबाद शहरात शिक्षण बेरोजगार मागासवर्गांचे अनेक प्रश्न आले आहेत त्या प्रश्नाकडे लक्ष देण्यासाठी सांसदमध्ये वी लोकसभेमध्ये पार्लमेंटमध्ये आपला माणूस आपल्या हक्काचा माणूस आपल्यातला माणूस बाबासाहेबांचा विचारता माणूस शिवाजी महाराजांच्या विचारचा माणूस जाणं गरजेचं आहे हे आज आम्हाला एकंदरीत वाटतं जयकिशन कांबळे अध्यक्ष रिपब्लिकन युवा मोर्चा संभाजीनगर